या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नरमध्ये हिंदवी स्वराज्य महोत्सवाअंतर्गत आयोजित द्राक्ष महोत्सव 2024 मध्ये पिंपळवंडी येथील प्रगतशील द्राक्ष बागायतदार आणि निर्यातदार प्रकाश भाऊसाहेब वाघ यांना द्राक्ष किंग 2024 हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. या पुरस्कारासोबत रोख रक्कम 21,000 आणि सन्मान चिन्ह, त्याचबरोबर शाल साडी देऊन मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक सन्मान करण्यात आलाय. पर्यटन संचालनालय महाराष्ट्र शासन आयोजित हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 अंतर्गत जुन्नर पर्यटन विकास संस्था, जुन्नर तालुका द्राक्ष उत्पादक संघ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित द्राक्ष महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. पुरस्कार वितरण कार्यक्रमात पर्यटन संचालनालयाचे संचालक डॉक्टर BN Patil, Vighnahar सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, भाजपा नेत्या आशाताई बुचके, नगराध्यक्ष श्याम पांडे, सहसंचालक स्वप्नील कापडणीस, पर्यटन विभाग पुणेच्या उपसंचालिका शमा पवार, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रशांत शेटे, कृषीभूषण जितेंद्र बिडवई, आदिनाथ चव्हाण, कृषी अधिकारी बापूसाहेब रोकडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवामध्ये द्राक्ष बेदाणे व द्राक्ष ज्यूस स्टॉल, द्राक्ष बागा भेटी आणि द्राक्ष पीक स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. जुन्नरच्या मातीतील द्राक्ष ही गोड, मधुर व रसाळ असून निर्यातक्षम दर्जाची आहेत. द्राक्ष उत्पादकांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या स्पर्धेचं मागील 6 वर्षांपासून आयोजन करण्यात येत असल्याचं महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक कृषीभूषण जितेंद्र बिडवई यांनी सांगितलंय. या स्पर्धेत जुन्नर आंबेगाव तालुक्यातील एकूण 45 द्राक्ष उत्पादकांनी सहभाग घेतला होता. या सर्व बागांची तज्ज्ञांमार्फत प्रत्यक्ष बागांना भेटी देऊन पाहणी करण्यात आली. प्रामुख्यानं शेतकऱ्यांचा अनुभव, पिकवलेली जात, बागेचं व्यवस्थापन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा अवलंब, मार्केटिंगसाठी केलेले प्रयत्न तसेच इतर शेतकऱ्यांसाठी केलेले प्रेरणात्मक कार्य या सर्व बाबींचा विचार करून यावर्षीचा द्राक्ष किंग 2024 हा मानाचा पुरस्कार पिंपळवंडी तालुका जुन्नर येथील प्रगतशील द्राक्ष बागायतदार व निर्यातदार प्रकाश भाऊसाहेब वाघ यांना मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक प्रदान करण्यात आलाय.
तसेच तालुक्यातील प्रगतशील द्राक्ष बागायतदार निहार राजेश कुटे राहणार बोरी, राजेश शिवाजी गावडे राहणार पिंपळगाव तर्फे नारायणगाव, संदीप किसन खोकराळे राहणार हिवरे तर्फे नारायणगाव, समीर विश्वनाथ जाधव राहणार गोळेगाव यांना प्रत्येकी उत्तेजनार्थ पुरस्कार रोख रक्कम 11,000, सन्मान चिन्ह व साडी देऊन सपत्नीक सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ राहुल घाटगे व प्राध्यापक राधाकृष्ण गायकवाड यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.